आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काळा आंबा आणि भवरदर शिवारातील नाल्यामुळे नागरिकांची गैरसोय. पिंगळवाडे श्रीपूरवडे ग्रामपंचायत अंतर्गत येणारे काळे आंबा आणि भवरदर शिवारात नाल्या पाण्यामुळे शेकडो शेतकऱ्यांचा गावाशी संपर्क तुटण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. शिरपूरवडे, तालुका बागलाण येथील काळा आंबा आणि भवरदर शिवार नामक एक शिवार आहे. याच शिवारादरम्यान एक नाला आहे. या नाल्याला प्रमाणापेक्षा पाण्याचा प्रवाह जास्त झाल्याने परिसरातील शेकडो शेतकऱ्यांचा श्रीपूरवडे गावाशी संपर्क तुटण्याच्या मार्गावर आहे. याबाबत संबंधित ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य तसेच स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी लेखी व तोंडी निवेदन देत शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. तसेच शासनाला या गंभीर परिस्थितीची जाणीव करून दिली होती. तसेच या नाल्यात मोठ्या प्रमाणात काँक्रिटीकरण काम करून या नाल्याच्या बाजूला चांगल्या प्रतीचे रस्त्याचे काम करावे अशी अपेक्षा व्यक्त केली होती. परंतु नागरिकांच्या या समस्येकडे आजवर कोणीही लक्ष दिले नाही. त्यामुळे साहजिकच याचा परिणाम शाळकरी विद्यार्थ्यांवर तसेच परिसरातील नागरिकांना भोगावा लागत आहे. याबाबत संबंधित सरपंच जितेंद्र सूर्यवंशी आणि त्यांच्या सदस्य मंडळांनी नाल्याची सत्य परिस्थिती प्रशासनाच्या लक्षात यावी यासाठी लवकरच पुन्हा लेखी व तोंडी निवेदन दिले जाणार आहे. यासाठी सरपंच जितेंद्र सूर्यवंशी, हिम्मत माडी, पोलीस पाटील रामचंद्र कापडे, श्रीराम गांगुर्डे, संतोष गांगुर्डे, संजय निकम, सुरेश ठाकरे, हरीश ठाकरे, लोकेश ठाकरे, योगेश कापडे, शांताराम ठाकरे, गोरख ठाकरे, अशोक निकम, समाधान कापडे, समाधान मसदे, छोटू कापडे, आनंद ठाकरे, बबन ठाकरे, पप्पू ठाकरे इत्यादी नागरिक प्रयत्नशील आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
आपण या ठिकाणी बघू शकतात, श्रीपूरवडे शिवारातील काळे आंबा ते भवरदर शिवार नाल्याची परिस्थिती अतिशय दयनीय या ठिकाणी झालेली आहे. भवरदर शिवारामध्ये असंख्य शेतकरी या ठिकाणी वास्तव्यास आहेत. या ठिकाणी दरवर्षी पाण्यामुळे या नाल्याला प्रचंड पाऊस पाणी येतं आणि पाण्यामुळे विद्यार्थ्यांचं जनजीवन असेल, शेतकऱ्यांचं जनजीवन असेल, पूर्णपणे विस्कळीत होतं. आज तुम्ही बघू शकतात, एवढ्या प्रमाणामध्ये या नाल्यामध्ये पाणी आहे आणि या पाण्यातनं विद्यार्थी बांधवांना यावं लागतं. जीव धोक्यात ठेवून त्या ठिकाणी ते प्रवास करत असतात. मात्र आम्ही अनेक वेळा शासनाकडे पाठपुरावा केला, लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला की या नाल्याला काँक्रिटीकरण करून द्या, तर या नाल्याचा प्रश्न सुटून जाईल, शेतकऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा प्रश्न पूर्णपणे सुटून जाईल. परंतु याकडे कोणीही लक्ष देत नाही. पूर्णपणे शासन या ठिकाणी दुर्लक्ष या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी 100च्या पुढे शेतकरी या ठिकाणी भवरदर शिवारामध्ये राहण्यासाठी आहेत. तर या ठिकाणी येथील विद्यार्थ्यांचं आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान, शेतीमालाचं नुकसान असेल, त्यांचं विद्यार्थी दशेतलं नुकसान असेल, या ठिकाणी होताना आम्हाला दिसत आहे. तरी माझी शासनाला नम्र विनंती आहे, नम्र प्रार्थना आहे की या नाल्याचं लवकरात लवकर चांगल्या पद्धतीत काँक्रिटीकरण करून मला वाटतं शेतकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची हेळसांड या ठिकाणी शासनाने सोडवावी, असे माझी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच या नात्याने आणि या ठिकाणी आपण बघू शकतात असंख्य शेतकरी माता भगिनी, मोठ्या संख्येने विद्यार्थी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी माझी हात जोडून लोकप्रतिनिधींनाही आणि प्रशासनालाही विनंती आहे की या काळे आंबा ते भवरदर शिवार जो नाला आहे याला तात्काळ दुरुस्त करून याला कॉन्क्रिटीकरण करावं आणि हा प्रश्न लवकरात लवकर या ठिकाणी सोडवावा. जर या ठिकाणी लवकरात लवकर या नाल्याची दुरुस्तीकरण झाली नाही तर ग्रामपंचायतीचा सरपंच या नात्याने मला या ठिकाणी कायदेशीररित्या उपोषणाला बसावं लागेल, याची नोंद शासनाने घ्यावी. पाठपुरावा करून देखील जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला याच्या पुढे पर्याय नाही. माझी हात जोडून विनंती आहे शासनाला की आपण लवकरात लवकर या नाल्याकडे लक्ष द्यावं आणि या नाल्याला योग्य तो न्याय मिळवून माझ्या शेतकरी बांधवांना याचा योग्य तो या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा, ही नम्र या ठिकाणी प्रार्थना करतो, थांबतो. जय शेतकरी.